स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या या चॅनलमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, तर बघा, आपण सर्वांनी गुरुचरित्र पारायण तर केलंच आहे आणि त्याचबरोबर ज्यांना कोणाला पारायण जमलं नाही, गुरुचरित्र पारायण जमलं नाही, त्यांनी स्वामी चरित्र केलं, बऱ्याच जणांनी सप्तशती गुरुचरित्र केलं, बऱ्याच जणांनी संक्षिप्त गुरुचरित्र केलं. आणि त्यामध्ये आता आपण काही जणांनी 3 दिवसाचं केलं, काही जणांनी 7 दिवसाचं केलं, काही जणांनी 1 दिवसाचं केलं, म्हणजे ज्याला जसं जमेल त्यांनी तसं ते पारायण केलं. बरं, आता त्या पारायणाची सांगता कधी करायची आपल्याला, ते सांगता उद्यापन कधी करायचं, कसं करायचं, काय काय गोष्टी करायच्या, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओमध्ये थोडक्यात सांगणार आहे. त्याचबरोबर एक सर्वात मोठा प्रश्न जो मला दोनदा तीनदा आला, म्हणजे बऱ्याच वेळेस मला विचारण्यात आला की ताई मला गुरुचरित्र पारायण नाही जमलं ह्या काळात, काही अडचण होती, बऱ्याच जणांची पाळी, मासिक पाळी, सुतक, गोड विटाळ ह्या सगळ्या गोष्टी होत्या, किंवा काही जणांना पर्सनल इश्यूजमुळे नाही जमलं. तर मग ताई आम्ही कधी करायचं गुरुचरित्र पारायण, आम्ही आता करू शकतो का? दत्त जयंती आता उद्याच आहे, पण दत्त जयंतीपर्यंत सुद्धा आमची गोष्ट अजून निघत नाहीये, तर मग कधी करायचं? या सगळ्याची उत्तरं मी तुम्हाला आत्ताच्या व्हिडिओमध्ये देते. तर बघा, सगळ्यात पहिले महत्त्वाचं संक्षिप्त गुरुचरित्र, सप्तशती गुरुचरित्र आणि स्वामी चरित्र सारामृत याचे 21 दिवस तुमचे दत्त जयंतीला होणार असतील. स्वामी चरित्र सारामृताचे, संक्षिप्तचे 3 दिवस, 5 दिवस, 7 दिवस, ज्या जेवढ्या दिवसांचं तुम्ही केलं असेल त्याचं, सप्तशती गुरुचरित्राचं आता जेव्हा तुमचं ज्या दिवशी तुमचं शेवटच्या दिवशी वाचणार आहे त्याच दिवशी आपल्याला उद्यापन करायचं आहे. मग आता तुमचं उद्या दत्त जयंतीला होत असेल तर तुम्ही उद्यापन परवा करा, किंवा परवा म्हणजे उद्या उपवास असेल तर परवा, आणि उपवास नसेल तर उद्यासुद्धा करू शकता. आता तुम्हाला उद्यापन म्हणजे काय करायचं, तर जी काही पोथी वगैरे तुम्ही पूजा वगैरे मांडली असेल तर त्या पूजेची परत तुम्हाला सगळे फुलं वगैरे चेंज करायची, स्वामींचा अभिषेक करायचा, दत्तगुरूंचा अभिषेक करायचा, आणि त्याचबरोबर ज्या काही तुम्हाला सेवा करायच्या असतील, एकमाळ स्वामी जप, तारक मंत्र, तुम्हाला ज्या काही गोष्टी करायच्या असतील त्या तुम्ही करू शकता. म्हणजे तुमच्या मनावर आहे बघा, असं काही नाही की हेच वाचायचं तेच वाचायचं. तुमच्या मनाने श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, दिगंबरा दिगंबरा, श्री पादवल्लभ दिगंबरा, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, कुठल्याही मंत्राचा जप तुम्ही करू शकता, कुठलाही जय जयकार करू शकता, असं काहीही नाही. देव भोळी बाबडी सेवा आपली मनापासनं केलेली सेवा स्वीकारतो, त्यासाठी खूप अध्याय पठण करणं गरजेचं नाही आहे. आपल्याला प्रपंच करून परमार्थ करायचा असतो आणि त्यामध्ये आपल्याला आपल्या सेवासुद्धा करायच्या असतात. त्यामुळे जेवढं जमेल, इच्छा झाली, सगळं झालं, बाकीची सेवा झाल्या, पुरुष सूक्त म्हणत म्हणत तुम्ही अभिषेक करू शकता, श्री सुक्ताचं पठण करू शकता. उद्या पौर्णिमा आहे, सत्यनारायण पूजा करायची आहे तर सत्यनारायण पूजा सुद्धा करायची आहे, तर तेव्हा तुम्ही श्रीसुक्त पठण तर करणारच आहात, कुंकुमार्चन करू शकता. अशा खूप काही सेवा आहेत ज्या तुम्हाला करायला हव्या, तर ते आपल्यावर आहे, आपण कोणत्या कोणत्या मॅनेज करू शकतो.
ते झालं. सांगता कशी करायची तर भाजी पोळी वरण भाताचा नैवेद्य दाखवायचा उद्यापनाला. उद्या परवा ज्या दिवशी तुमचं नैवेद्य आहे त्या दिवशी तुम्ही करू शकता. तर उद्या मी 4 वेळा का सांगते, तर का सांगते की उद्या उपास आहे परवा करायचं का, तर दत्त जयंतीला बघा वर्षभरात आपण 3दा गुरुचरित्र पारायण करतो. एकदा दत्त जयंतीला करतो, एक स्वामी पुण्यतिथीला करतो, आणि बरेचसे जण प्रकट दिनाच्या वेळेस पण त्यावेळेस पण करतात, किंवा शक्यतो दोनदा तर मोठं पारायण जे स्वामी पुण्यतिथी आणि गुरुचरित्राच्या वेळेस होतं. बरेचसे जण श्रावण महिन्यात करतात आणि अजून बरेचसे जण गुरुप्रतिपदेला करतात. बऱ्याचशा वेळेस म्हणजे तुम्हाला सांगते मी आता उद्या व्हिडिओ आणेल की दर महिन्याला जर का गुरुचरित्र पारायण करायचं असेल तर कसं करतात, तो व्हिडिओ उद्या येईलच किंवा आजच येईल, तर तुम्ही ते नक्की बघा. म्हणजे ज्याला कोणाला गुरुचरित्र पारायण परत करायचं असेल किंवा दर महिन्याला सुरू करायचं असेल तर ते कसं करावं ते पण मी सांगणार आहे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. सगळे व्हिडिओ छोटे छोटे करायचा प्रयत्न करते मी. तर काय झालं, काय होतंय ना तुम्हाला, तर तुम्हाला एखादा गोड पदार्थ, खीर व आपलं बेसनाचे लाडू, पुरणपोळी, जे काही तुमच्या यथाशक्ती तुम्ही करू शकता. असं काही नाही की हेच पाहिजे तेच पाहिजे, फक्त एकच भाजी पाहिजे बघा, घेवड्याची भाजी ग्रंथात दिलेली आहे ती. त्याचबरोबर एक ना अध्याय आहे, 13वा अध्याय आहे, ज्यामध्ये ना उडीद वड्याचा उल्लेख आहे. 13वा अध्याय जो आहे त्यामध्ये तर उडीद वड्याचा सुद्धा उल्लेख आहे. तर त्या काही काही जण उडीद वडे पण करतात, मग ते सुद्धा त्यामध्ये आहे. तर पण महत्त्वाची घेवड्याची शेंगा आहे, कारण घेवड्याची शेंगा म्हणजे लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे. ती लक्ष्मी अखंड नांदते त्या त्या सेवकाच्या घरी, त्यामुळे ते एक त्याला खूप महत्त्व आहे. तर ते तुम्हाला भाजी करायची, मग साधी वरण भात भाजी पोळी एखादा गोड पदार्थ बास झालं. काही बाकीचं काही करत बसायची गरज नाही. जे काही तुम्ही करतात कुरडई पापड भजे भजे साधे बटाट्याचे वगैरे केले तरी चालतं, काही असं हे नाही आहे. तर हे झालं आणि बस बाकी एवढंच आहे. पोथीची पूजा करायची, व्यवस्थित पोथी उचलून ठेवायची, श्री स्वामी समर्थ महाराजांचा जय जयकार करायचा, जागेवर तुमची पोथी ठेवून द्यायची. आणि आता ज्याला कोणाला नाही जमलं स्वामीचरित्र, नाही जमलं संक्षिप्त, नाही जमलं सप्तशती, नाही जमलं गुरुचरित्र, आता कधी करायचं? तर उद्या दत्त जयंती आहे, दत्त जयंतीपासून सुरुवात करू शकता. किंवा ज्या दिवशी तुमची अडचण संपणार आहे, आता समजा सूतक असेल तर सूतकाचे 14 दिवस असतात. 14व्या दिवशी उदक शांती झाल्यावर 15वा दिवस सोडून त्याच्यानंतर, म्हणजे समजा आता आज तुमची उदक शांती आहे, त्याचा 15वा दिवस सोडून मग त्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही करू शकता. म्हणजे टोटल त्या व्यक्ती, जो काही व्यक्ती वारलेला आहे त्या व्यक्तीला पूर्ण 15 दिवस होऊन जाऊ द्या आणि ते 15 दिवस झाले की मग तुम्ही सुरुवात होऊ शकता. आणि गोडविटाळ जो असतो, जो बाळंतीण वगैरे होते त्यांचे 12 दिवस असतात. तर 12 दिवस झाले की 13व्या दिवशीपासून तुम्ही तुमची सेवा करू शकता. अडचण असेल, पाळी असेल तर चौथा दिवस झाला, 5व्या दिवशीपासून सेवा सुरू करू शकता. बाकी काही याच्या व्यतिरिक्त अडचण असतील, ज्या दिवशी तुम्हाला जमणार आहे त्या दिवशी तुम्ही सेवा करू शकता, ज्या वेळेत जमणार आहे त्या वेळेत तुम्ही सेवा करू शकता. मी स्वतः स्वामी चरित्र सारामृत उद्यापासून सुरू करणार, म्हणजे दत्त जयंतीपासून सुरू करणार आहे, कारण मी आधी केलं नाही, मला जमलं नाही. त्यामुळे बघा अशा खूप गोष्टी असतात, सगळ्यांनाच नाही जमतो. त्यामुळे चला भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.